आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. सुरुवातीलाच एक राज्याच्या राजकारणातली मोठी बातमी. मी मत मी मतं मागते, सदानंद सुळेंना मतं मागायला फिरवत नाही अशा शब्दात राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांच्यावर अतिशय बोचरी टीका केली आहे. मी लोकप्रतिनिधी आहे, नवऱ्यानं पेपर भरायचा आणि मी पास व्हायचं असं कॉपी करून पास होत नाही अशा शब्दात त्यांनी अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांना जोरदार टोला हाणलाय. बारामतीमध्ये सध्या नणंद विरुद्ध भावजय असा सत्ता संघर्ष निर्माण झालाय. त्यामुळे एका सभेच्या दरम्यान बोलताना सुप्रिया सुळे यांनी कोणाचंही नाव न घेता जोरदार टोलेबाजी केली.
सदानंद सुळे चालतील का? सदानंद सुळेंना पाठवते, भाषण करतील, द्याल का मला मतं? कुणाकडे बघून मतं देणार, मी का सदानंद सुळे? जाणार कोण तिथे? त्याच्यामुळे विचार करून मतदान करा.
सगळेजण बारामतीचा लहान भाऊ वगैरे बरंच काही बोलतात दौंडसाठी, पण कालच्या इंदापूरच्या दौऱ्यात दादांनी आपल्याला सांगितलंच की दादांच्या विचाराचे खासदार सगळीकडे असतील तर बारामतीसारखाच विकास ते करणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं ते समजा.